नमस्कार प्रेक्षकांनो, एक बातमी समोर आली होती की शुभविवाह मालिकेतली पौर्णिमाच म्हणजेच अभिनेत्री कुंजीका काळवीट हिने मालिका सोडली. तर तिने ही मालिका का सोडली याचं कारण तिने सोशल मीडियावर शेअर केलं की ती प्रेग्नंट आहे. तिचे सहकलाकारसोबतचे तिने फोटो शेअर करत ही गोड बातमी सगळ्यांना सांगितली. कुंजिका हिची भूमिका निगेटिव्ह होती मालिकेमध्ये, पण तिच्या या उत्तम भूमिकेनेच ती घराघरात पोहोचली. गरोदर असतानाही सहाव्या सातव्या महिन्यापर्यंत ती कॅमेऱ्यासमोर उभी राहून तिचं काम करत होती. फोटो शेअर करत ती म्हणाली की काम करताना थकवा यायचा, पण सेटवरील सगळ्यांची साथ मिळाली, हीच खरी ताकद होती. गरोदरपणात काम करताना तिला खूप अडचणी आल्या, पण प्रेक्षकांचे प्रेम आणि माया यामुळे तिने ती तो काळही पार केला. त्या काळाकडे पाहताना ती म्हणते, तो काळ कठीण होता, पण आयुष्यातला सर्वात सुंदर अनुभवही होता. अभिनयाची आवड आणि आई होण्याचा आनंद या दोन्ही गोष्टींनी मला अधिक मजबूत केलं. कुंजिकाला तिच्या पुढच्या आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.